नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 22 मे 2025, सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर 8 लाईन या ट्रॅक्टरच्या आणि 2 लाईनी पिकअपच्या लागलेल्या आहे. म्हणजे जवळपास 325 350ची आवक झालेली आहे ग्राउंडवरती. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो, बघू शकता 8:30 वाजलेले. बघूया आजचे कसे बाजारभाव असताय. व्हिडिओमध्ये एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण भाव सांगितलेला असतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चाला व आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करत चाला, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ त्यांना पण बघायला भेटतील. चला भाऊ बघू. ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो, बघू शकता. सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचा लिलाव बघू, त्यानंतर पिकअपमधील कांद्यांचा बघू. चला भाऊ बघू. ट्रॅक्टरमधील कांदा आहे, काय भाव गेला? 870. कुठला आहे कांदा? लोणवाडी. बरं, 870 गेले. काल होते का? किती गेले होते काल? 900 का? हेच कांदे का? बरं, आता 870 गेलेले.
1000 रुपये गेले.
परवा 1000 होते. बरं,
बरोबर 1000 काल 900 आज लगेच खाली उतरत.
<laughs> 870 गेलेले. बघू पुढं. काय भाव गेले दादा कांदे?
800 रुपये.
800. कुठले हो कांदे?
बहादुरी.
बहादुरी का? काल किती गेले ते?
काल नाही आला, पहिला दिवस आहे आज.
आज पहिला का? बरं. काय भाव गेले काका? 1100. बर, ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेले हो?
हे 1100 रुपये.
1100. कुठला आहे कांदा?
पिंपळाव किती?
किती पिंपळगाव. 1101, 1101 रुपीज. कोणतं बियाणं आहे दादा हे?
प्रशांत.
प्रशांत का? बरं, 1101. बघू पुढं. किती गेला हो?
840.
840. कुठला आहे कांदा? मावडी. 840 गेलेला आहे. हा काय भाव गेला?
960.
960. कुठले? दिंडोरी. 960 गेले. काय भाव गेले? 812. बरं, कुठले हो? वरखेडा. बरं, 812. काल होते का?
काल नाही.
बरं, 812 गेलेले. बघू पुढं. काय भाव गेले?
आज 1300 रुपये.
1300. काल किती गेले होते?
काल 1500 गेले.
1500 गेले होते. हेच कांदे ना?
हो, हाच माल आहे.
हाच माल 1300 रुपये गेलेला आज. 200 ना कमी गेला.
ना 200.
आज का बरं कमी गेला?
वरखेड्याचा माल आहे का?
आज का बरं कमी गेला?
वरखेड्याचा माल आहे.
वर
बर बर.
म्हणूनच लाल आहे तुमची.
काय भाव गेले हो?
1251.
1251. कुठला आहे माल?
उंबरखेड.
वरखेड. बर, हा काय भाव गेला? 1011 गेलेला हा. डॅमेज थोडा. कुठले माल?
कोराटी.
कोराटे.
उन्हाळे वल्ला झालेला आहे. काय भाव गेले हो? का 200, 200 रुपये. कुठला आहे माल?
पिंपळ.
पिंपळगाव बसवंत. बरं, त्या दिवसात पावसानं वाला झाला का? बरं, 200 रुपये गेलेले आहे. 251 गेलेले आहे, सॉरी, 251. काय भाव गेले दादा हे?
दादा, एक गोल्टी होती.
गोल्टी, गोल्टी किती गेली?
380 रुपये.
380. बरं, किती गेले हो? गेला
400 रुपये.
400. कुठला आहे माल?
इंदोऱ्याचा माल आहे.
इंदोर आहे. ओला झाला होता थोडा?
ओला नाही, कोरडा नाही, काहीच नाही, एकदम आहे आहे असाच.
बरं, 400 गेला. काय भाव गेले हो आपले?
1000.
1000. कुठला आहे माल?
करंज.
करंजवन.
हा.
बरं, कोणतं बियाणं?
काय आता सांगता येत नाही शेतकऱ्याला माहिती.
बरं, 1000 रुपये गेले. काय भाव गेला हो?
1000 रुपये.
1000. कुठला आहे माल?
हो जी.
ओजे. बरं, लवा का बरं?
हॅलो.
350 गेला. 350 गेलेला आहे. कुठला आहे कांदा?
फोटो घ्या.
कुठला आहे माल? करंजवन.
अक्षय कोरडे.
बर, हा काय भाव गेला?
1265.
1265. कुठले?
ओजे.
ओजे. 1265.
12.
गेला हो? 551. कुठले कांदे? पालखेड. Super quality, super red colour. काय भाव गेला काका हे?
1582.
1582. कुठला हो माल?
जळूक्याचा आहे.
जवळके. 1582, 1582 rupees. कोणतं बियाणं हो?
गजानन.
गजानन. किती दिवस झाले काढून?
महिना झाला.
महिना झाला का? बरं, 1582. सुपर क्वालिटी एकदम. काय भाव गेले हो? किती गेले? 600. 600 गेलेले. काय भाव गेले हो? उन्हाळे ड्राय माल आहे. किती गेला? 900. कुठला आहे कांदा? बरं, 900 गेलेले आज. काल होते का? नाही का?
काल होतो ना.
900. किती गेले होते?
1100.
1100. बरं, 900 गेलेले आज. हो गेला 690.
690.
कुठला आहे कांदा?
वडाळी नाही.
वडाळी नजीक. 690 गेलेला आहे. कोणतं बियाणं?
हे जिंदालचं बियाणं.
जिंदाल. बरं, आज मार्केट डाऊन झालं का?
डाऊनच आहे, पावसामुळे डाऊन.
690. काय भाव गेले हो?
आवाज केला 1300.
1392. 1392 गेलेला आहे. सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, 60 65. 1392. कुठला आहे हो कांदा? खडक माळेगाव. कोणतं बियाणं?
आपल्या नाही घर.
1392 rupees. किती गेली हो गोल्टी?
गोल्टी 495.
495 का? बर.
495.
काय भाव गेली दादा गोल्टी?
431.
431. ओके.
काय भाव गेले काका कांदे?
एक 51.
1051, 1051 रुपीज. कुठल्या हो कांदा?
हो सर.
जर कोणतं बियाणं?
रेड खूप.
रेड 4. 1051 गेलेलं आहे. ड्राय माल आहे. काय भाव गेले बाबा? किती?
926.
926. कुठला आहे कांदा? 926 गेलेला आहे. काय भाव गेले हो कांदे?
1170.
1170. कुठला आहे कांदा?
चालू रे.
दानोरी. बरं, 1170 गेलेला. किती गेला दादा कांदा? 1326 गेला का? बरं, 1326. कुठले काका? दिंडोरी. कोणतं बियाणं आहे?
घरगुतीच आहे.
घरगुती. 1326 रुपीज. ड्राय माल. 1326. बघू पुढं. किती गेले हो?
1180.
1180. बरं, 1180 रुपीज. 1180. काय भाव गेले?
960.
960. मीडियम साईज आहे. 960 गेलेला आहे. कुठला आहे कांदा?
शिंदे देगार.
960, 960 रुपीज. काय भाव गेले दादा कांदे? 600. कुठला आहे रे? मुल्हेर. 600 गेलेले. पाऊस झाला का तुमच्याकडे? पाऊस झाला? पाऊस नुकसानी खूप नुकसान झालं का? बरं, 960. हा, काय भाव गेले हो?
तुला 700 रुपये.
700 गेले का? बहादुरीचा कांदा आहे, 700 रुपये. आणि हा
हा बहादुरी.
किती गेले?
700.
700च. बर, काय भाव गेले हो? 700. बर, 700. काय भाव गेले दादा?
600.
601. बरं, 601 गेलेला आहे कांदा. मीडियम साईज आहे, डॅमेज हलकासा. कुठला आहे हो?
800.
कारसो. बर, उन्हाळे सुपर क्वालिटी, ड्राय माल एकदम. काय भाव गेले दादा हे? 1150. बरं, 1150, 1150 रुपीज. कोणतं बियाणं आहे हो? ओम गायत्री. बर, 1150. काय भाव गेले आज? किती गेले? बरं बरं. हे किती गेले दादा तुझे का? काय गेले? 100. बरं, खा दे. काय भाव गेले हो कांदे?
925.
925. कुठले?
नारायणगाव.
नारायणगाव. 925 गेलेले. 925 रुपीज. कोणतं बियाणं हो?
कोणतं घरचं.
बर.
काय भाव गेले दादा गोल्टी?
बोलते 500 रुपये.
500. बर. किती गेले दादा कांदे? 1200. कुठला आहे रे?
माऊली.
नळवाडे. 1200 रुपये. काल किती गेले होते? 1400 गेले ते. काल 1200. हेच कांदे होते ना? 1200, 1200 rupees. बघू पुढं किती गेले हो? 1414. कुठला आहे कांदा? धूम पिंपळगाव. बर, 1414 गेले. काल किती गेले होते? नव्हते का? बर. काय भाव गेले हो? किती गेले? 1335. कुठले कांदे? नाळवाड. बर, 1335 गेले दादा कांदे. 1422, 1422 rupees. Super quality, 65-70 size आहे. कोणतं बियाणं आहे हो? प्रशांत. कुठले कांदे? धूम पिंपळगाव. बर, 1422 रुपये. सुपर क्वालिटी आहे, एक सारखी साईज आहे पूर्ण गाडीमध्ये. काय भाव गेले? 580 गोल्टी. बर. काय भाव गेले हो?
951.
951. कुठले हो?
दिंडोरी.
दिंडोरी. बर, 951. दुसऱ्या लाईनला आलोय पिकअपच्या. काय भाव गेले हो काका हे कांदे? 1100. बर, ट्राय माल आहे, 1100 रुपये गेलेले आहे. कुठले हो कांदे? बहादुरे. बर, किती गेले हो?
825.
825. बर.
आपला पण काढून घे, चल.
हो? 400. गोल्टी. काय भाव गेले कांदे?
हा, 840.
किती गेले? 840. कुठले हो कांदे?
काय मला डॉक्टर नाही झाला, मला डॉक्टर नाही झाला बुवा.
हा ना, कुठले कांदे?
खडक वजन
खडकवजा. पावसानं काय नुकसान?
पावसानं आता एवढे लेकर भरपूर नुकसान जाईल ना.
भरपूर नुकसान झालं. बर बरोबर, त्यात भाव नाही आहे.
नुकसान कोणी भरून काढायचे आधी? त्यात भाव नाही. व्यापारी ते आता व्यापाऱ्यांचं चुकी नाही, व्यापारीचा माल कुठं टाकायचे आहे.
हा बरोबर.
एका दृष्टीने नाही पाहावं लागणार.
बरोबर. काय भाव गेले हो? किती गेले?
1190.
1190 रुपये गेले दादा.
1190.
हो.
बरं, 1190 रुपीज. बघू शकता पावती.
ते यार
1190. कुठला आहे हो कांदा? कांदा कुठला आहे? साक्री.
जाऊ तुला तिथून.
किती गेली?
1100, 1000, 1099.
1100. 1099. बरं, 1099 रुपीज.
साक्री तालुक्याचा माल आहे.
साक्री तालुक्यात.
हो, गाव प्रतापपूर, गाव प्रतापपूर.
पाऊस झाला का? पाऊस झाला तिकडं?
पाऊस भरपूर झाला आहे, पण माल आम्ही भिजू दिला नाही. एकदम व्यवस्थित झाकून झुकून ठेवला आहे आणि थोडं मध्ये ठेवला आहे.
भिजू दिला नाही का? हा ना, बरं.
1422 पण गेलाय तो.
हाय आहे, ड्राय माल आहे तुमचा.
हा, एकदम व्यवस्थित ठेवायला पण जागा नाही ना.
मस्त आहे. बर,
40-50 ट्राल्या ठेवल्या आहे.
हा का?
आता उरलेला माल घेऊन आलो.
बरं बरं.
किती गेले हो? 1150. काल किती गेले होते? 1250. बरं, आज 100 ना कमी गेले. 1150. काय भाव गेले कांदे?
1052.
1052. 1052, 1052 रुपये. काका कांदे? 460. कुठले हो कांदे? चित्तेगाव. बरं, काय भाव गेले भाऊ आपले?
900.
900. ओके. किती गेले?
1180.
1180. काल किती गेले होते?
995.
995. बर, बघू पुढं. काय भाव गेले हो? किती गेले?
1131 रुपये आजचा माल हलका.
1131. बरं, 1131 गेलेला आहे. कुठला आहे कांदा?
उमराळे.
उमराळे. काय भाव गेले हो?
1300.
1300. कुठला आहे कांदा? भेंडीपाडा. 1300 रुपये. काय भाव गेले दादा?
1225.
1225. बरं, किती गेले?
1380.
1380. पावती बघू शकता. 1380 रुपीज. कुठला आहे हो कांदा? नळवाडी. सुपर क्वालिटी, 1380 रुपये. ड्राय माल आहे एकदम. कोणतं बियाणं आहे हो?
घरगुती.
घरगुती का? बरं, 1380. किती माल आहे? पाच सहा गाड्या. बरं. पावसानं काही नुकसान? काय नाही.
पावसाच्या आधी काढला ना.
बरं बरं, 1380. किती दिवस झाले काढून?
एक महिना होऊन गेला.
एक महिना. बरं, 1380, 1380 ना?
काय कृषी कट्टा ना?
Sheti Katta हो. काय भाव गेले दादा आपले?
1390.
1390. बरं, कुठला हो कांदा? सुकापूर. किती गेले?
652.
652. ते भाऊ आपले? 760. ओके.